श्री दत्त जन्माचा पाणा पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास पोटी आले जन्मास जोबाळा जोजो रे जोजो अनुसया पोटी आले जन्मास जोबाळा जोजो रे जोजो जो। दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन भुका दत्त दत्तबाणाचे चरण बंदीन जोबाळ जो जोजो जो जो दत्तबाणाचे चरण बंदीन जोबाळा जोजूरे जो जोजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याचा ताटा नगर जनासी जो बाळा जो जो रे जो जो नगर जनासी जो बाळा जो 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 चवथ्या दिवशी चंद्र पूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे चंद्राचा जसा जलको हिरा जो बाळा जो जोरे जो जो जसा जलको हिरा जो बाळा जो जोरे जो जो, रे जो, जो। पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशीती शिती विभूती सुंदर शंकर चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जोबाळा जो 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 जोजो गळा शोभे सुमनांचे हार जोबाळा जो जो रे, रे सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो जोजू जो रे जोजो पंचामृत तिथे वाटले जो जोजो रे जोजो सातव्या दिवशी हिंड ताबन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर जो बाळा जो जोजो रे जो।, जो। नाच मंडला मोर जो जोबाळा जो जो. जो, जो। आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू नित्य सेवेला जो जोजो जो रे जोजो कामधेनू नित्य सेवेला जोबाळा जो जोजो जो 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 नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त बैसती दत्त मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जोबाळा जो जो रे जो, जो। तया हुई पुत्र संतती जोबाळा जो जो रे जोजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद माहूर गडाला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो, जो रे जो जो प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जोबाळा जो, जो रे जो जो तुम्हाला जर दत्त दत्तजन्माचा पाळणा आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद